नमस्कार, मी कविता. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, आरोग्यदायी जावो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवत आहे. तर ती रेसिपी खूप म्हणजे पारंपरिक आहे, ती सगळ्यांनाच आवडती, सगळ्यांना आवडेल पण. तर हे बघा, मी रेसिपीचं नाव सांगते. तर मी तुम्हाला कुळदाची जिलेबी दाखवणार आहे. त्याला कोणी कुळदाची जिलेबी बोलतं, कोणी शेवते बोलतं, कोणी शेंगोळे पण बोलतं. तर त्याच्यासाठी साहित्य बघा, मी हे शेंगदाणे घेतले भाजून एवढे, आणि या 6 मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही थोडं जास्त पण घालू शकता, कारण माझ्या घरी लहान मुलगा आहे म्हणून मी थोड्या घातल्या आहे. आणि 1 चमचाभर जिरे आणि लसूण पाकळ्या आहे 20-25. तर आपण हे मिक्सरमधून बारीक करून या पिठामध्ये मळायचं. तर 2 वाट्या आहे ना कुळदाचं पीठ आहे, त्यामध्ये आहे ना मी 1 वाटी गव्हाचं पीठ टाकले. गव्हाचं पीठ थोडं जास्त बी टाकलं तर चालतं. तर चला पुढची प्रोसिजर मी दाखवते तुम्हाला. हे मिक्सरमधून बारीक करून पीठ मळून दाखवते. आणि तुम्ही हिरव्या मिरच्या पण घालू शकता. माझ्याकडे लाल होत्या, मी लाल घातले. आणि वाटण्यासाठी ही कोथिंबीर. तर आपण मिक्सरमध्ये <clears throat> बारीक केलं आहे. तर हा मसाला याच्यामध्ये वाटायचा आहे पिठामध्ये, सॉरी, हा मसाला आहे ना पिठामध्ये मळायचा. तर हे बघा, एवढा मी ठेवला आहे, कारण आपल्याला हा फोडणीमध्ये टाकायचा आहे. हे धुवून हे फोडणीमध्ये टाकायचं आहे. आता हे पीठ मी मळून घेते. तर मी चवीपुरतं मीठ टाकते. तर आपण हे वाटण टाकलं ना याच्यामध्ये, तर आधी त्याच्यामध्ये हे मळून घ्यायचं आणि मग जसं लागेल तसं पाणी टाकायचं. आणि ना हे पीठ आहे ना जास्त पातळ नाही करायचं, म्हणजे थोडंसं घट्टच मळायचं. तर हे बघा मी मळलं आहे. तर बघा एकदम पातळ नाही, घट्ट आहे. आता आपण याच्यात थोडंसं वरतून तेल टाकू मळायला. तेलानं चांगलं मळून घेऊ मस्त. हे बघा झालं आहे मळून. आता आपल्याला हे 10-15 मिनटं झाकून ठेवायचं.
अर्धा मसाला म्हणजे अर्धा आपण शेंगदाणे ते वाटलं ना मिरची, तर अर्धा आपण पिठात मळलं आणि अर्धा आपण ह्या फोडणीत टाकणार आहोत. तर हे बघा जिरे टाकले, मोहरी नाही टाकायची, लसूण टाकलं आहे, हिंग टाकला, हळद टाकली आणि हा मसाला ओतून दिला आहे वाटलेला. ते मस्त परतून घ्यायचं असं तेलात. पाणी टाकायचं. हे बघा एवढं पाणी टाकलं मी, कारण आहे ना हे शेंगोळे शिजण्यासाठी ना पाणी लागतं जास्त. आणि नंतर आपण जेव्हा खातो ना तेव्हा पण त्याच्याबरोबर पाणी पाहिजे, म्हणजे रस्सा पाहिजे त्याच्याबरोबर पण. हां, आणि खूप टेस्टी लागतं बरं का हे. आमच्या घरात तर सगळ्यांना खूप खूप आवडतं, मला पण खूप आवडतं आणि ऋतूच्या पप्पांना पण आवडतं, ऋतूला पण आवडते. आणि ना प्रत्येक माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि नक्की घरातल्यांना करून खाऊ घाला, तुम्ही पण खा आणि शेअर पण करा रेसिपी. म्हणजे तुमचे मैत्रिणी, कोणी मावशी, काका, भाऊ हे त्यांना आवडत असेल ते पण करून खातील. हे बघा आता त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी थोडं टाकते मीठ, चवीपुरतं मीठ. आता या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण शेंगोळे किंवा शेवते किंवा जिलेबी वळून घेऊ. तर आता आपण झाकण काढून घेऊ आणि हे वळून घेऊ. चला आता आपण वळून घेऊ. सगळं साहित्य मी इथं आणलं आहे. झालं का? झालं. हे बघा परत करताना थोडंसं तेल टाकायचं पळपाटावर आणि थोडं हे पीठ मळून घ्यायचं. आणि असा एक छोटासा गोळा घ्यायचा आणि थोडासा तेलाचा हात लावायचा आणि अशी वळून घ्यायची. हे बघा अशी बारीक वळायची बरं का, म्हणजे शिजता पण लवकर. आणि हे बघा झाले वळून, आता आपण ते टाकून देऊ. हे बघा कसं हे पाणी उकळलं आहे मस्त. आणि आता याच्यामध्ये हे आपल्याला सोडायचे बरं का असे.
आणि हे लगेच टाकल्या टाकल्या हलवायचं नाही. आणि हे बघा एवढंसं पीठ ठेवलं आहे मी. नंतर हे पूर्ण शिजल्यानंतर हे आपल्याला टाकायचं. ते कसं टाकायचं मी तुम्हाला दाखव. बघा किती छान तरी आली त्याच्यावरती, मस्त दिसतंय ना. हे बघा हे पीठ ठेवलं ना, आता हे पाण्यामध्ये कालून घ्यायचं. हे बघा हे पाणी टाकायचं, मग हे ना याला या पाण्याला आहे ना खाली रस्स्याला घट्टपणा येतो, घट्टपणा पण येतो आणि टेस्टी पण खूप लागते. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला जाता जाता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा बरंच पाणी कमी झालं आहे, तरी पण अजून ते शिजायचे आहे बरं का. तर आपण याच्यामध्ये म्हणजे याच्यावर आता झाकण ठेवू अर्ध. बघा मस्त कैरी आहे, कांदा आहे. हे बघा या मस्त जिलेबी खायला. आणि त्याच्यावरती तेल घ्यायचं बरं का, मस्त तेलाची धार. मस्त झाली. बाय.